Hello friends, welcome to M P S C Times and I am Doctor Nitin. तर आज आपण पाहणार आहोत ज्या भारतीय राज्यघटनेमधील जो संसदेचं प्रकरण आहे त्यामधील ज्या संसदेच्या विविध ज्या समित्या आहेत, ठीक आहे, तर त्यांच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. त्यामधील फक्त आज आपण पहिली समिती घेणार आहोत, लोकअंदाज समिती. ओके, याची सर्व डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आपल्याला ह्या लेक्चरमधून कव्हर करायची आहे लोकअंदाज समितीबद्दल. ठीक आहे, तर आता सुरुवात करूयात. बघा, लोकअंदाज समितीला प्राक्कलन समिती असं म्हटलं जातं. ओके, लोकअंदाज समितीला प्राक्कलन समिती असं म्हणतात. नंतर स्वातंत्र्यानंतर पहिली अंदाज समिती तत्कालीन अर्थमंत्री जॉन मथाई, ओके, तत्कालीन अर्थमंत्री जॉन मथाई यांच्या शिफारशीवरून एकोणीसशे पन्नास मध्ये स्थापन करण्यात आलेली होती. ठीक आहे, पहिले समजलं आपल्याला लोक अंदाज समितीला प्राकलन समिती असं म्हणतात. स्वातंत्र्यानंतर पहिली अंदाज समिती तत्कालीन अर्थमंत्री जॉन मथाई यांच्या शिफारशीवरून एकोणीसशे पन्नास मध्ये स्थापन करण्यात आली होती. सुरुवातीला लोक अंदाज समितीमध्ये पंचवीस सदस्य होते. सुरुवातीला लोक अंदाज समितीमध्ये पंचवीस सदस्य होते. नंतर एकोणीसशे छप्पन्न मध्ये ही सदस्य संख्या तीस इतकी वाढवण्यात आली. ओके, सुरुवातीला लोक अंदाज समितीमध्ये पंचवीस सदस्य होते आणि एकोणीसशे छप्पन्न मध्ये ही सदस्य संख्या तीस इतकी वाढवण्यात आली. सर्व सदस्य हे लोकसभेकडून भरले जातात. जे संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे लोकसभा, यामधूनच सर्व सदस्य हे भरले जातात. ओके, नंतर राज्यसभेच्या सदस्यांना या समितीवर प्रतिनिधित्व नसतं, म्हणजे फक्त लोकसभेचे म्हणजे कनिष्ठ सभागृहाचे सदस्य या समितीचे सदस्य असतात. ओके, एवढं समजलं आपल्याला. म्हणजे या समितीला प्राक्कलन समिती असं म्हणतात. स्वातंत्र्यानंतर पहिली अंदाज समिती तत्कालीन अर्थमंत्री जॉन मथाई यांच्या शिफारशीवरून एकोणीसशे पन्नास मध्ये स्थापन करण्यात आली होती. सुरुवातीला अंदाज समितीमध्ये पंचवीस सदस्य असतात आणि एकोणीसशे छप्पन्न मध्ये ही सदस्य संख्या तीस इतकी वाढवण्यात आली. सर्व सदस्य हे लोकसभेकडून म्हणजे कनिष्ठ सभागृहाकडूनच या समितीमध्ये भरले जातात आणि राज्यसभेच्या सदस्यांना या समितीवर प्रतिनिधित्व नसते. नंतर आहे, जर उपसभापती हे या समितीचे सदस्य असतील तर ते आपोआपच या समितीचे अध्यक्ष बनतात. ठीक आहे, हे एक इम्पॉर्टंट सेंटेन्स लक्षात ठेवा. जर उपसभापती, लोकसभेचे उपसभापती जर या समितीचे सदस्य असतील तर लोक अंदाज समितीचे ते आपोआपच अध्यक्ष बनतात. तिचे सदस्य क्रमदेय प्रतिनिधित्व पद्धतीनुसार क्रमदेय प्रतिनिधित्व पद्धतीनुसार एका वर्षासाठी निवडले जातात. ठीक आहे, लोक अंदाज समितीचे सदस्य क्रमदेय प्रतिनिधित्व पद्धतीनुसार एका वर्षासाठी निवडले जातात, म्हणजेच एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत अवलंबून, ठीक आहे, जे इलेक्शन होतं त्यामधून एका वर्षासाठी हे निवडले जातात. लोक अंदाज समितीचा उगम एकोणीसशे एकवीस मध्ये स्थापन करण्यात आलेल्या आर्थिक स्थायी समितीमध्ये आपल्याला सापडू शकतो. ठीक आहे, लोक लोकसमितीचा उगम लोक अंदाज समितीचा उगम एकोणीसशे एकवीस मध्ये स्थापन करण्यात आलेल्या आर्थिक स्थायी समितीमध्ये सापडू शकतो. ठीक आहे, मंत्री समितीचा सदस्य बनू शकत नाही. ठीक आहे, मंत्री जे असतात ते समितीचे सदस्य बनू शकत नाहीत. नंतर बघा, लोकसभेचे अध्यक्ष किंवा सभापती सदस्यांमधून एकाची नेमणूक लोकसभेचे जे अध्यक्ष किंवा सभापती असतात ते जे सदस्य असतात अंदाज समितीचे झालेले त्यामधून एकाची लोक अंदाज समितीचा अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक करतात आणि तो नेहमी सरकारी पक्षातीलच असतो. ठीक आहे, तो नेहमी सरकारी पक्षातीलच असला पाहिजे. ओके, म्हणजे बघा जर लोकसभेचा उपसभापती समितीचा सदस्य असेल तर तो आपोआपच राज्य समितीचा अध्यक्ष बनतो. सदस्यांची निवड क्रमदेय प्रतिनिधित्व पद्धतीनुसार एका वर्षासाठी केली जाते. समितीचा उगम एकोणीसशे एकवीस मध्ये स्थापन करण्यात आलेल्या आर्थिक स्थायी समितीमध्ये सापडू शकतो. मंत्री जर असतील तर समितीचा अध्यक्ष बनू शकत नाही. लोकसभेचे अध्यक्ष किंवा सभापती जे असतात ते सदस्यांमधून एकाची नेम एकाची नेमणूक लोकसभा अंदाज समितीचा अध्यक्ष म्हणून करतात आणि तो नेहमी सरकारी पक्षातीलच असतो. आता बघूया पुढे. तर लोक अंदाज समितीची कार्य आता कोण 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 कोणते आहेत ते बघूया आपण. तर अर्थसंकल्पीय खर्चाच्या अंदाजाची तपासणी करून सार्वजनिक खर्चात मितव्ययिता सुचवणे. ओके, तर हे कार्य महत्वाचं कार्य आहे लोक अंदाज समितीचं. कोणतं? अर्थसंकल्पीय खर्चाच्या अंदाजाची तपासणी करून सार्वजनिक खर्चात मितव्ययिता सुचवणे. त्यामुळेच लोक अंदाज समितीला सतत मितव्ययिता समिती असं म्हणतात, म्हणजेच काय, कंटिन्युअस इकॉनॉमिक कमिटी असं लोक अंदाज समितीला म्हटलं जातं. नंतर बघा, अर्थसंकल्पीय अंदाज संसदेला कोणत्या स्वरूपात सादर करावे याबाबत सल्ला देणे हे कार्य आहे. नंतर अर्थसंकल्पीय अंदाजांच्या धोरणांच्या मर्यादेतच राहून रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे की नाही याचे परीक्षण करणे आणि प्रशासनात कार्यक्षमता व मितव्ययिता आणण्यासाठी पर्यायी धोरणे सुचवणे, तसंच अर्थसंकल्पीय अंदाजाच्या मुळाशी असलेल्या धोरणाला अनुरूप कोणती काटकसर, संस्थात्मक सुधारणा, कार्यक्षमता व प्रशासकीय सुधारणा करता येतील यासंबंधी अहवाल देणे, अशी ही लोक अंदाज समितीची कार्ये आहेत. सर्वात महत्त्वाचं कार्य कोणतं आहे? अर्थसंकल्पीय खर्चाच्या अंदाजाची तपासणी करून सार्वजनिक खर्चात मितव्ययिता सुचवणे. नंतर अर्थसंकल्पीय अंदाज संसदेला कोणत्या स्वरूपात सादर करावे याबाबत सल्ला देणे. नंतर आहे अर्थसंकल्पीय अंदाजाच्या धोरणांच्या मर्यादेतच राहून रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे की नाही याचं परीक्षण करणे. नंतर प्रशासनात कार्यक्षमता व मितव्ययिता आणण्यासाठी पर्यायी धोरण सुचवणे. नंतर अर्थसंकल्पीय अंदाजाच्या मुळाशी असलेल्या धोरणाला अनुरूप कोणती काटकसर, संस्थात्मक सुधारणा, कार्यक्षमता व प्रशासकीय सुधारणा करता येतील यासंबंधी अहवाल देणे ही लोक अंदाज समितीची कार्ये आहेत. आणि लोक अंदाज समितीला काय म्हणतात? सतत मितव्ययिता समिती म्हणजेच कंटिन्युअस इकॉनॉमिक कमिटी असं म्हटलं जातं. नंतर अंदाज समितीची जी पूर्वाधिकार समिती आहे तर त्याच्याबद्दलची माहिती आहे. तर स्थायी वित्त समिती ही जी आहे ही पूर्वाधिकार समिती होती, लोक अंदाज समितीची पूर्वाधिकार म्हणजे त्याच्या आधीची, तिला वैधानिक दर्जा नव्हता आणि तिची कार्य जी होती ती स्पष्ट अशी नव्हती. ठीक आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. स्थायी वित्त समिती पूर्वाधिकार समिती होती लोक अंदाज समितीची, तिला वैधानिक दर्जा नव्हता आणि तिची कार्य जी होती ती स्पष्ट नव्हती. ठीक आहे, आता एक इम्पॉर्टंट सेंटेन्स बघा, लोक अंदाज समितीने जरी आपला अहवाल दिलेला नसला तरी अनुदानांच्या मागण्यावरती संसदेत मतदान हे होऊ शकतं. ठीक आहे, अहवालाची वाट पाहण्याची तर काही गरज नाहीये, जर अनुदानाच्या मागण्यावरती संसदेत मतदान हे होऊ शकतं. तर अशा पद्धतीने ही लोक अंदाज समिती आहे. अजून समजा मला काही इम्पॉर्टंट पॉईंट्स वाटले तर मी याच्यामध्ये नक्कीच ऍड करेन किंवा डिस्क्रिप्शन किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये ऍड करेन, जर इम्पॉर्टंट पॉईंट्स अजून मला काही वाटले तर. ठीक आहे, तर अशा पद्धतीच्या आपण संसदीय समिती या पद्धतीने आपण कव्हर अप करणार आहोत. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ नक्कीच लाईक करत चला. अशाच पद्धतीचे चांगले व्हिडिओ नक्कीच मी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. सबस्क्राईब, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. Okay, thanks for the watching guys and all the best.